नमस्कार मंडळी, तर आज आहे प्रदोष, तारीख आहे पंचवीस, वार आहे शुक्रवार. आणि मला जे आहे ना शिवभक्त आहे मी खूपच. तर मला असं वाटतं की शिवरात्री असते ना दर महिन्याला, प्रदोष येतो दर महिन्याला आणि दर सोमवारी येतो. तर मी जे आहे ना रोज तर पूजा करतेच, पण प्रदोष आणि शिवरात्रीला मी पूजा करते. शिवरात्रीला रात्री करते, प्रदोषलाही रात्री करू शकतो, मंदिरावर जाते मी, पण दिवसा जे आहे ना मी पूजा करते. तर तुमच्यासोबत मी ते शेअर करते.
आहे.
मग चला आता मी पूजा सुरू करते. ओम नमः शिवाय. तर पूजेसाठी ना मी आधी ताट तयार करून घेतला, पूर्ण पूजेचं सामान जे आहे तयार केलं, बेलपत्र घेऊन आली सगळ्यात आधी, फुलं घेऊन आली, तांदूळ घेतले, साबूत जव घेतली, दूध घेतलं, प्रसाद घेतला, पाणी घेतलं, धूप अगरबत्ती आणि अशी मांडणी करून घेतली छानपैकी. पाटावर आहे ना सफेद रुमाल टाकला आणि जे स्टीलची ताट ठेवला, वा नंतर तांब्याची जी आहे छोटीशी ताटली ठेवली, त्याच्यामध्ये जे शिवलिंग ठेवले आणि आधी ना पाण्याने अभिषेक केला, त्यानंतर दुधाने अभिषेक केला आणि पंचामृतने अभिषेक केला. छानपैकी पूर्ण अभिषेक केल्यानंतर जे आहे ना चंदन टीका लावून पूजा केली, तांदूळ वाहिले, फूल वाहिले, बेलपत्र वाहिले.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय,
शिवलिंगचा जल अभिषेक करताना ना माझ्याने व्हिडिओ क्लिक शूट नाही केला गेला आणि मला बरोबर नाही वाटलं की उठायला, की मला वाटलं नंतर की शूट नाही होते म्हणून, पण मला अखंड करता नाही आली ती जी आहे पूजा. म्हणून जे आहे ना मी आधी पाच पाने चढवली, त्यानंतर व्हिडिओ शूट घेतला. तर त्याबद्दल मी माफी मागते की बाकीचं मी नेक्स्ट टाईमला जे आहे ना शिवरात्रीची पूजा करेल तेव्हा मी पूर्ण शिवलिंग अभिषेक कसा करते मी ते नक्की शेअर करेल मी तुमच्यासोबत. तर अशा रीतीने जे आहे ना मी खूप सारे बेलपत्र तोडून आणले होते. आणि जेव्हा बेलपत्र तोडायला गेली ना, कारण की जवळपास कुठं नव्हते, थोडं लांब आहे, तिथे बेलपत्र आणि फूल घ्यायला गेली ना तेव्हा तुम्ही पाहिलं जसं स्टार्टिंगला छानपैकी असं आहे ना रोडवर मोर ना नाचत होता आणि खूप छान असं वातावरण होतं तेव्हा सकाळी. आणि व म्हणजे तिथलं जे परिसर आहे ना पूर्ण झाडाझुडपांचाच आहे, तर मोर तर खूपच येत असतात. आणि मी जवळून म्हणजे एवढ्या जवळून जे आहे ना मी व्हिडिओ घेतला आणि मी तो मी तुम्हाला शेअर केलाच आहे.
आणि शिवपूजा करत असताना जे आहे ना शिवलिंगचे तोंड जे आहे ना, पाणी जे आपण तिथं जातं ते साईड उत्तरेकडेच हवं आणि आपण जसं समोर बसायचं पूर्वेकडून आणि शिवलिंगचं तोंड जे आहे ना उत्तरेकडे राहू द्यायचं. आणि जे आहे ना डायरेक्ट जे आहे ना शिवलिंगवरती पाणी नाही जाऊ द्यायचं. आधी ग तुम्हाला माहितीच असेल की गणपतीचं स्थान आहे, कोमलसुंदरीचं स्थान आहे, कार्तिकांचं स्थान आहे. त्यानंतर जे पूर्ण एक गोल असं फिरवून घ्यायचं पाणी, त्यानंतर वरती शिवलिंगवर पाणी अर्पित करत असतात. पत्रही तसंच आहे, कमलसुंदरीच्या जागेवर ठेवायचं तिकडचं तोंड करून. गणपतीचा दाना, कार्तिकांना असं सगळ्यांना बेलपत्र चढवायचं असतं. पार्वतीचं स्थान असं तिथंही बेलपत्र चढवायचं असतं. आणि मग वरती जे आहे ना बेलपत्र, तांदूळ, फूल आपण सगळं चढवू शकतो. पाणी घेतलं होतं आणि प्रसादाला खजूर घेतली होती, साखरही दुधामध्ये मिक्स केली होती, तर तेही जे दूध चढवलं होतं मी शिवलिंगवरती. एकवीस बेलपत्र जे होते मी ते अर्पित केले देवाला. आणि संध्याकाळी प्रदोषची पूजा जी मंदिरावर जाऊन करेल. आणि शिवरात्री काल आहे सव्वीस तारखेला, दर महिन्याला जी शिवरात्री पडते ना त्याचे खूप खूप महत्त्व आहे. आणि माझ्या पर्सनल लाईफमध्ये खूप फरक पडला आहे मी प्रदोषची पूजा केली, शिवरात्रीची पूजा केल्याने. तर म्हणूनच मी ना मला तेव्हापासून जो आहे शिवचा लळा लागला. आणि शिवजीला मी जे पाणी चढवते ना, अभिषेक करते ना, ते पाणी डिशमध्ये तसं तसं राहू देते. दुसऱ्या दिवशी जे आहे ना त्यातून थोडं जे पाणी आहे पिऊन घेते मी आणि जी बेलपत्र वाहिली आहेत ना तेही मी खाऊन घेते. तर असा जो नित्यनियम ठेवलेला आहे, कारण की मी प प्रदीप मिश्राजी यांच्या जे महापुराण सांगतात ना, शिव महापुराण, त्यांच्या कथेत ऐकलेलं आहे आणि मला पर्सनल लाईफमध्ये खूप फरक पडला ते प्रयोग केल्याने. तर अशा रीतीने जे मी कायम जे प्रदोषला, सोमवारी, शिवरात्रीला दर महिन्याची मी अशी पूजा करते. आणि आता सगळी पूजा झाल्यानंतर म्हटलं चला मग आरती केली.
पण जेव्हा
ही पूजा करतो ना तेव्हा दिवे चालू असायला हवेत, तर मंदिरमध्ये तिथं दिवे दोन चालू होते म्हणून फक्त जे आहे मी आरतीसाठी दिवा तयार केला होता आणि दोन कपूरच्या वड्या घेतलेल्या, त्याच्यात थोडेसे तांदूळ टाकलेले, मी आरती केलेली. आधी जी आहे ना गणपती बाप्पाची आरती केली, त्यानंतर जे आहे शिवजीची आरती केली. बेलपत्राचे ना खूप खरंच उपयोगी आहे खूप, कारण की त्याच्याने बरेचसे असे आजार आहेत, तर विकार आहेत ते बरे होतात जसं सांगतात मिश्रा प्रदीप मिश्राजी महाराज, आणि खरंच तसं होतं आहे. आमच्या फॅमिली बहुतेकांना फरक पडलेला आहे.
श्री गणेशाय नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, ओ वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उत शेंदुराची, होत शेंदुराची, कंठी की मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. रत्ना खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रणझुनती नपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवधवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदरा मस्तकी वाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाहल फुले, तेव्हा सुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवरद सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुतकारी, शतकोटींचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंगलं भगवान विष्णु, मंगलं गरुडध्वज, मंगलं पुंडरीकाक्ष, मंगलाय तनोहरि. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. हे भोलेनाथ, हे प्रभू, हे हे शिवशंकर, आज प्रभू परमेश्वर, चुकी झाली क्षमा करा प्रभू. हे भगवंत, हे भोलेनाथ, जाती पूजा माझी स्वीकार करा प्रभू. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. नमः पार्वती पते, हर हर महादेव की जय. शिवाय, ओम नमः शिवाय.
सकाळी मी मी बेलपत्र फूल घ्यायला गेली ना, तेव्हा हा व्हिडिओ तिथे घेतलेला मी. खूप मोर येतात तिथे. तर असा होता आजचा वैशाख महिन्याचा स्पेशल Vlog. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.